सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा आपला स्वातंत्र्य दिन आमच्या बुरंबाडे शाळे येथे शाळेमध्ये संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाला आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सदस्य, तसेच सरपंच तथा ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामपंचायत ग्रामसेवक, ग्राम इतर कर्मचारी, पोलीस पाटील मॅडम, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामविकास मंडळ अध्यक्ष व सचिव, तसेच सर्व पालक, सर्व महिला वर्ग व सर्व ग्रामस्थांचे मी स्वागत करते आणि आमच्या या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करते.
एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान. आज पंधरा ऑगस्ट दिवस आहे. आपण दोन शब्द. एक. एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक, दोन. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ झंडा शुरू करेंगे, शुरू कर.
तर बघा झेंडावंदन चालू असताना पाऊस येलो, त्यामुळे मी तुमका अर्धाच दाखवू शकलोय. आणि आता इकडे वर्गात बघा मुलांनी रांगोळी मस्तपैकी काल काढून ठेवला नाही, ती आता आम्ही सगळे इकडे बघताव. बघा मस्तपैकी असे कलर वापरून त्यांनी रांगोळी काढला नाही.
बाहेरून गेला मग काय हो? बाहेरून गेला एका दोन हे सगळ्यांनी रांगेत चला, प्रभात फेरी टाईपच घेऊया. पाऊस गेला तर हो, जाऊया.
आणि आता बघा झेंडावंदन इकडे मराठी शाळेत तर झाला आणि आता आम्ही जात आहोत रॅली काढत ग्रामपंचायतीकडे. तर तिकडे झेंडावंदन अजून करू जा बाकी हा. तर आता इकडनं सगळी मुलं जाणार तिकडे आणि झेंडावंदन करणार. चला निघाली.